शिवडे तालुका कराडगावच्या हद्दीत कृष्णा नदी पात्राच्या पश्चिम बाजूस मदन माळी यांच्या घास गवताच्या शेतामध्ये एक अंदाजे पंचवीस ते तीस वर्षे वयाचे अनोळखी स्त्री जातीचे कुजलेला मृतदेह मिळून आला आहे. दिनांक चार रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास ही घटना उघडकीस आली. याबाबत पांडुरंग मधुकर धर्माधिकारी, वय अडतीस, राहणार शिवडे, तालुका कराड यांनी उंब्रज पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत उंब्रज पोलिसांनी सांगितले की रविवार दिनांक चार रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास शेतामध्ये जात असताना फिर्यादीस मासे धरणाऱ्या लोकांकडून समजले की शिवडे तालुका कराडगावच्या हद्दीत कृष्णा नदीच्या पात्रात मदन माळी यांच्या घास गवताच्या शेतात फिर्यादी यांना घटनास्थळी महिला जातीचे कुजलेल्या व सडलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला. तसेच अंगावर निळ्या रंगाची पांढरी चौकटी असलेली साडी, हातात हिरव्या बांगड्या व पिवळ्या धातूच्या बांगड्या, उंची पाच फूट एक इंच, बांधा सडपातळ, वर्ण गोरा अशा वर्णनाचा मृतदेह आढळून आला. सदर मृतदेहाची ओळख पटली नसल्याचे उंब्रज पोलिसांकडून सांगण्यात आले.